प्यायचं म्हणलं की इतकं कडू औषध आहे काय विचारायला नको. खोकल्याचं औषध सगळ्यांनाच माहिती आहे किती कडू असतं. तर इतकं कडू ना ते प्यायला मला पाच मिनटं माझ्या असेच जातात की ते पिऊ का नको, पिऊ का नको असे करण्यातच जातात. पण पिल्याशिवाय तर आता मला पर्यायच नाही का.
हाय हॅलो नमस्कार, मी प्राप्ती परत एकदा Prapti's lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आत्ता आहे सकाळची वेळ. तर मी करणार होते pankobi bhaji. पोरींचा टिफिन करायचं होतं, तर त्यासाठीच मी इथं तयारी करून घेतली. तर सगळ्यात अगोदर कोबी लांबका असं चिरून घेतलं, एकदम पातळ असा लांबका लांबका चिरून घेतलं. म्हणजे कसं स्क्वेअरमध्ये तर आपण सारखंच चिरत असतो, पण कधी कधी ना असंही हे करायचं चिरायची, म्हणजे आपल्याला पण छान वाटतं, दिसायला पण भाजी छान दिसते आणि टेस्टही लागते. त्यामुळं मग मी आज विचार केला की आपण अशीच कोबी चिरूयात. तर कोबी चिरला, कांदाही चिरला. त्यानंतर थोडंसं कढईमध्ये तेल घेतलं आणि जिरे मोहरी टाकले. जिरे मोहरी तडतडले की मग कांदाही टाकून घेतला आणि कांदा थोडासा परतला की त्यानंतर हळद आणि लाल तिखट टाकलं आणि त्यानंतर मग बारीक अशी चिरलेली बघू शकता कोबीही टाकून घेतली आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकले आणि आता हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग याला एक पाच मिनिट बारीक गॅसवरती असंच भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं पाच मिनिट झालेले आहेत आणि भाजी व्यवस्थित अशी वाफेवरच शिजलेली आहे. खरं वाफेवर शिजलेल्या भाज्यांना एकदम टेस्टला छान लागतात. तर बघू शकता इथं मस्त अशी भाजी शिजलेली आहे. तर त्यानंतर मी आता टाकत आहे त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट. थोडंसं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, एकदम बारीकही केलेलं टाकायचं नाही. मोठं मोठं टाकलं की मग छान लागतं. त्यामुळे इथं दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर हिरवी कोथिंबीर टाकली आहे बारीक चिरून आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स केलं आहे. बघू शकता किती मस्त अशी भाजी झालेली आहे. दिसायलाही छान दिसत होती आणि टेस्टलाही छान. तर इथं माझी भाजी वगैरे करून झालेली आहे आणि पीठ मी आधीच मळून ठेवलेलं होतं. तर चपात्या करायच्या होत्या, पण मुली म्हणले की म्हणजे वेदिकाच म्हणली की मम्मा चपाती नको आणि फुलकेच कर. तर मग म्हणलं जाऊ दे आता, लेकरं कसं त्यांच्या जे म्हणतात ते केलं तर ठीक आहे, म्हणजे खातात पोट भरून, नाहीतर मग टिफिन अर्धा तसंच वापस येतो. म्हणलं जाऊ दे त्यांना ते खायचं आहे तर मग जाऊ दे. दोघीही म्हणल्या की मम्मी फुलकेच कर आणि तेच दे टिफिनला. मग म्हणलं ज आपल्यालाही बरं लवकर होतात उलटं फुलके, चपातीला तरी वेळ लागतो पण फुलके करायला काहीच वेळ लागत नाही. तर मग मी फुलके करून घेते आणि फुलके कधीही करताना तूपच लावायचा, आधीही मी सांगितलेलं आहे. तर तूप लावून मी फुलके करून घेत आहे.
बघू शकता पहिल्यांदा टाकायचं आणि थोडासा गॅस बारीकच करून ठेवायचं फुलक्यांना, म्हणजे जास्त एका साईडने भाजू द्यायचे नाहीत. आणि नंतर ह्या साईडने आता व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आधीमध्ये व्यवस्थित असं फिरवायचं आहे आणि मग व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आणि मग छान होतात फुलके. तर इथं बघू शकता. तर दोन तीन दिवस काय माझी तब्येतच ठीक नाही, त्यामुळं व्हिडिओ काय आले नाही दोन दिवस, कारण दोन वेळेस मी हॉस्पिटलला जाऊन आलेली आहे. तरीही माझी तब्येत अजूनही म्हणावी तशी मी अजून बरी झालेली नाही. पण म्हणलं दोन दिवस व्हिडिओ नाही टाकला आणि हा व्हिडिओ मी दोन चार दिवस झालं तेव्हा बनवलेला होता, तर तो एडिटिंग करायचा राहिलेला होता, मग तोच मी आज एडिटिंग करून हा उद्या टाकेल मी. तर नवरात्रीमध्ये मी खूप असं ठरवलं होतं की आपण असं करूयात तसं करूयात, पण सगळं प्लॅनिंगवर पाणी फेरलेलं आहे, कारण माझी तब्येत इतकी खराब झालेली आहे.
कधीही आपण जे ठरवतो ते होईलच असं होत नाही, ते खरंच आहे. कारण मी इतकी तयारी केली होती सगळी आणि अचानक अशी आजारी पडले.
खरंच आपण पुढे काय होणार आहे ना कधीच सांगू शकत नाही आहे. ते तो क्षण असं व्यवस्थित असं खरंच जगलं पाहिजे. कारण मी खूप विचार केला होता की मी असे नाही का व्हिडिओ बनवेल, तसं व्हिडिओ बनवेल, नवरात्रीमध्ये मस्त मस्त दांडिया खेळायला जाईल, व्यवस्थित असं तयार होऊन सगळं सगळं मी असं ठरवलेलं होतं, पण मी काहीच करू शकले नाही. आणि नवरात्रीच्या म्हणजे हा नवरात्री म्हणजे देवी बसल्या दुसऱ्या दिवशी काहीतरी शूट केलेलं वाटतं मी, कारण आदल्या दिवशी पण मी आजारीच होते आणि ज्या दिवशी देवी बसली ना त्या दिवशी पण मी आजारीच होते. तर त्या दिवशी मोठ्या मुलीने पूजा केली होती, मग त्या दिवशी संध्याकाळी मी दवाखान्यात वगैरे जाऊन आलते, गोळ्या वगैरे घेतल्या रात्री आणि सकाळी थोडंसं मला बरं वाटलं, त्यामुळं मग पोरींचा टिफिन वगैरे मी केलेला होता आणि टिफिन वगैरे झाला. मग त्यानंतर झाडून वगैरे घेतलं सगळं घर आणि आंघोळ केली. आणि मग म्हणलं की काल देव तर काय आता उचलायचे नसतात नऊ दिवस, मग मोठ्या मुलीने छोटा दिवा लावलेला होता, तर म्हणलं अखंड दिवा लावायला लागतो, तर काल तिनं काय मी झोपले होते म्हणून उठवलीच नाही, ते छोटाच दिवा लावलेला होता, तर मी आज मोठा दिवा लावला आणि फक्त हळदी कुंकू देवांना लावून घेतलं आणि फक्त दिवा वगैरे लावून फुलं आज वाहिलेली आहेत. तर असं वाटलं की मला आता नाही का दवाखान्यात वगैरे जाऊन आले तर बरी होईल, पण झालं उलटच. मी पूजा वगैरे केली, परत पुढे पण तुम्हाला दिसेल की मी गोळ्या वगैरे घेतल्या, सगळं झालं आणि झोपले. आणि संध्याकाळी तर मला ह्या दिवशी पण इतकं जास्त झालं ना की शेवटी मला सलाईनच लावावं लागलं, त्यामुळं परत मी दोन पुढचे काही व्हिडिओ बनवलेच नाहीत. तर इथं बघू शकता मी सगळ्या देवांना हळदी कुंकू वगैरे लावून घेते. आणि आताही माझी तब्येत म्हणावी तशी अजून मी व्यवस्थित अशी झालेली नाही, पण म्हणलं दोन तीन दिवस झालं काय व्हिडिओज येत नाहीत, त्याच्यामुळं म्हणलं हा व्हिडिओ बनवलेला होता तर आज तरी एडिटिंग करू, म्हणजे हे उद्या टाकायला होईल मला म्हणून केलेला आहे. तर तर सगळ्यांना वाटते की दसऱ्याची साफसफाई काढली आणि मी आजारी पडले, तर असं काही नाही, कारण इतकंही मी केलं नाही. कारण मी काढलं किचन खरं एका दिवशी, पण भांडी जे आहेत ना रोज थोडे थोडे करून घासले, ते एकाच दिवशी मी लोड घेतला नाही. तर मला वाटत नाही की ते कारण असं आजारी पडायचं. आता कसं आहे व्हायरल इन्फेक्शन पण होतं आहे ना, कारण सगळेच खूप आजारी पडतात. आणि त्यात काय झालं, मला आधीच माझे नाही का थोडेसे पाय दुखतच होते, कारण धावपळ पण होती अशी नाही का, सगळीकडं जायचं यायचं धावपळ होती. आणि त्याच्यात मला झाली सर्दी आणि कफ पण झाला, त्याच्यात पित्तही झालं, कारण मला पित्ताचाही त्रास आहे. तर ते पित्तही झालं, तर सगळं मला एकत्रच झाले असल्यामुळं मला ह्यावेळेस खूपच असा त्रास झालेला आहे. आणि दोन ते तीन दिवस खरं यांची इतकी मला मदत झाली ना, म्हणजे कसं पहिल्या दिवशी तर आम्ही आणलं बाहेरनं जेवण्यासाठी, पण रोज रोज एकतर आजारी आणि बाहेरचं खाऊ वाटत नाही आणि खाल्लं पण नाही पाहिजे, त्यामुळं मग नंतरचे दोन ते तीन दिवस यांनीच स्वयंपाक केला. शनिवारी तर त्यांनी सुट्टीच घेतली होती आणि शनिवार, रविवार आणि सोमवार, सोमवारचं पण सकाळचा स्वयंपाक त्यांनीच केलेला. तर असं की ह्यांनी स्वयंपाक केला दोन तीन दिवस आणि झाडून वगैरे स्वयंपाक आणि भांडी दोन्हीही त्यांनीच, म्हणजे अख्खं की मग मी काहीच म्हणजे दोन तीन दिवस मी भांडी पण घासली नाहीत, ना किचन ना स्वयंपाक, काहीच नाही, सगळं त्यांनीच केलं. आणि झाडून वगैरे म्हणलं तर मग पोरींनी केलं आणि कपडे वगैरे तर मी मशीनलाच लावते, सगळ्यांना माहिती आहे. आणि पोरींनाही सुट्टी होती दोन तीन दिवस, त्यामुळं मग झाडून वगैरे त्यांच्याकडेच होतं, त्यामुळं मला एवढं काय हे झालं नाही. पण अजूनही माझी तब्येत, आता मुलींची स्कूलही चालू झाली, ह्यांनी पण चालले, कारण किती दिवस सुट्टी घेणार ना, तरी माझी अजून अशी म्हणावी तशी काही तब्येत व्यवस्थित अशी झालेली नाही. पूजा वगैरे झाली आणि नंतर मग मी अगोदर जेवण करायचं होतं, तर त्याच्या अगोदर जेवणाच्या आधीची जी गोळी होती ना, तर तीच मी इथं घेत आहे, कारण जेवायच्या आधी आधी एक घ्यायची आणि नंतर मग घ्यायच्यात बाकीच्या. तर गोळी वगैरे घेतलं आणि त्यानंतर एक पाच दहा मिनिट जाऊन दिले आणि त्यानंतर इथं बघू शकताय मी जेवत होते. आणि आदल्या दिवशी स्वयंपाक त्यांनी केला होता, तर तीच बटाटे त्यांनी रात्री द बटाट्याची भाजी आणि जिरा राईस आणि चपाती केली होती.
तर चपाती संपली होती आणि जिरा राईस बटाट्याचा भात थोडासा उरला होता, तर मी गरम करून घेतला इथं. आणि आज मी केलेली कोबीची भाजी आणि मग माझ्यासाठीही मी फुलकेच केले, कारण पोरींसाठीही फुलके बनवले होते. मग माझ्या दो एकटीसाठीच कुठं चपात्या बनवत, त्यामुळं मग मी फुलके केलेले होते. तर बघू शकता इथं माझं जेवण वगैरे झालेलं आहे. आणि त्यानंतर एक गोळी होती की पाण्यामध्ये थोडा टाकून मग ते पाणी प्यायचं होतं. एक अर्धा ग्लास, म्हणजे मी एक फुलपात्र भरून घेतलं होतं पाणी, त्यामध्ये ती गोळी विरघळेपर्यंत मग मी म्हणलं की दुसऱ्या गोळ्या माझ्या खाऊन घेऊयात. तरी दोन तीन गोळ्या अगोदरच मला ना गोळ्या खायचं इतका वैताग आहे. आणि मेन म्हणजे मला सहनही होत नाहीत गोळ्या, जास्त खाल्ले कीही त्रास होतो बहुतेक. त्याचमुळं मग मला या दिवशी संध्याकाळी पण खूप त्रास झालेला, काय माहिती आता कशामुळं झालेला, तर खूप त्रास झालेला मला. डायरेक्ट सलाईनच लावावं लागलं होतं. ही हा व्हिडिओ ज्या दिवशी केले ना त्या दिवशी संध्याकाळी. तर गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि त्यानंतर मग हे पाणी पिलं. हे पाणी ना असं धड आंबट धड गोड असं वेगळंच टेस्ट होती, नको वाटत होतं. आजारी पडलं ना काहीच टेस्ट पण लागत नाही आपल्याला, काही खावंसं पण वाटत नाही, पण खाल्ल्याशिवाय तर पर्याय नसतो. त्यामुळं गोळ्या वगैरे घेतल्या आणि मला खोकलाही झालता, कफही झालता. त्यामुळं मग डॉक्टरांनी खोकल्याचं औषध दिलं होतं. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की खोकल्याचं औषध कसलं कडू असतं. तर मला गोळ्या कसं तरी खाईल मी, पण हे औषध प्यायचं म्हणलं ना इतकं जीवावर येतं ना, माझ्याच काय सगळ्यांच्याच येत असेल, कारण असतंच ते इतकं कडू आणि नाही का पूर्ण तोंडाची चवच जाते. त्यामुळं मग इथं मी ना रोजच असं तुम्ही म्हणाल की काही लहान मुलासारखं करते, पण इथं मी थोडासा पिते वेळेस व्हिडिओ कटच केला आहे नंतर, कारण मी इतकं खराब तोंड केलेलं होतं ना, तर सगळे हसले असते. म्हणून मग मी काय केलं, तेवढं जेवढं जे पिते वेळेसचं होतं ना तर तो मी व्हिडिओ कट केला. डा बघू शकता मी पिते वेळेसचा व्हिडिओ घेतला नाही, डायरेक्ट मी नंतरचाच व्हिडिओ घेतलेला आहे.
तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि बघू शकता खूप सर्दी झाली आणि देवपूजा वगैरे करून घेतली. सकाळी पोरींना स्वयंपाक वगैरे केला आणि पोरींना टिफिन वगैरे देऊन पाठवलं आणि मग त्यानंतर मग झाडून वगैरे सगळं घरातली हळूहळू कामं आवरली. मग नंतर आंघोळ केली आणि मग पूजा केली. पूजा काय आता देव वगैरे उचलायचे नसतात, त्यामुळं काल मोठ्या मुलीने केली ती, तर आज मग मी ते थोडेसे देव व्यवस्थित ठेवले. तसं तर मुलीने केली ती, तर तिनं दिवा छोटाच लावला होता. आता नऊ दिवस काय दि देव उचलायचे नसतात, त्यामुळं मग मोठाच दिवा लावावा लागतो. पण काय झालं, मी तिला म्हणलेली की मोठा दिवा लाव, पण तिला काय भेटला नाही आणि मला झोप लागली होती. मग मम्मीला कशाला उठवायचं म्हणून तिने जो होता ना वरती तोच छोटासा दिवा लावला होता. तर मग मी आज तो छोटा दिवा काढला आणि मोठा दिवा लावून ठेवला, कारण आता कंटिन्यू दिवा चालूच ठेवायला पाहिजे. त्यासाठी मग मी आत्ता मोठा दिवा लावला आहे.
आणि ते देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग अगोदर मी जेवायच्या आधी हिची गोळी घेतली, जेवण वगैरे केलं आणि मग गोळ्या वगैरे घेतल्या. आत्ताही मला बोलताना दम लागतोय, तर जेवल्यानंतर गोळ्या वगैरे घेतल्या. गोळ्या घ्यायला काय वाटत नाही खरं, पण औषध प्यायचं म्हणलं की इतकं कडू औषध आहे काय विचारायला नको. खोकल्याचं औषध सगळ्यांनाच माहिती आहे किती कडू असतं. तर इतकं कडू ना ते प्यायला मला पाच मिनटं माझ्या असेच जातात की ते पिऊ का नको, पिऊ का नको असे करण्यातच जातात. पण पिल्याशिवाय तर आता मला पर्यायच नाही, कारण मला खूप नाही का जास्तच झालं होतं काल तरी, त्यामुळं मग पिते आता सध्या. चला मग.
चला तर मग आता मी व्हिडिओला इथंच एंड करते. तर लवकरात लवकर बरी हो होऊन तुमच्यासाठी नवीन नवीन छान छान असे व्हिडिओ घेऊन येईन. तर नवरात्रीची खूप इच्छा होती की छान छान व्हिडिओ बनवायचे, पण ती काय पूर्ण झाली नाही. तर नेक्स्ट इयरला नक्कीच मी छान छान व्हिडिओ करत करेन. आणि अजून आता दिवाळी वगैरे पण येणार आहे, तर मस्त असे व्हिडिओ घेऊन घेऊनच येईन. चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.